लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. फक्त याच बहिणींना आता लाडक्या बहिणीचा हप्ता मिळणार आहे आणि कोणता कोणत्या महिलांना मिळणार आहे ते या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर आपण बघू शकता की लाडकी बहीण योजनेचे एक काही निकष बदलणार आहे. ते निकष कोणकोणते आहे तर आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कोणत्या महिलांना हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना मिळणार नाही याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला जर लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्या महिलाला हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या महिलाला मिळणार नाही.
तर
यामध्ये पुढीलप्रमाणे निकष लादण्यात आलेले आहे आणि ज्या घरामध्ये दोन तीन महिला अविवाहित असेल अशा महिलांना याचा लाभ मिळणार नाही, फक्त एकाच महिलेला त्याचा लाभ मिळणार आहे. तर घरात चार पाच महिला असल्या तरी त्याचा फक्त एकाच महिलेला लाभ मिळणार आहे. आणि ज्याचे वार्षिक उत्पादन दीड लाखापेक्षा कमी आहे अशाच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा या योजनेचा दुसऱ्याला लाभ मिळणार नाही. ज्याचे वार्षिक उत्पन्न दीड लाखाच्या वरचे आहे अशा महिलेला याचा लाभ मिळणार नाही. तर हे नमूद केलेले आहे. तसेच ज्याच्याकडे चार चाकी वाहन आहे अशा महिलांना पण याचा लाभ मिळणार नाही. तसेच <clears throat> सर्व अर्जंट आता फेर पडताळणी केली जाणार आहे. डबल फ्लोअर किंवा वॉशिंग मशीन, स्पोर्ट बाईक ज्याच्याकडे आहे किंवा सदर चार चाकी वाहन आहे अशा महिलांना आजचा त्यांचा अर्ज रद्द होणार आहे आणि त्यांना हा हा हप्ता मिळणार नाही आणि पुढील जे हप्ते येणार आहे ते सुद्धा मिळणार नाही. तर तर यामध्ये काही फेर तपासणी केली जाणार आहे, ज्याचे अर्ज प्रो संपूर्णपणे चेकिंग केले जाणार आहे आणि ज्यांचे दीड लाखापेक्षा उत्पन्न कमी असल्यास अशाच महिलांना याचा लाभ मिळणार आहे, अन्यथा याचा लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला पुढीलप्रमाणे हे निकष आपल्याला पाहण्यास मिळतात. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.